नमस्ते, मी रेखा माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा नारळाची बर्फी, म्हणजे सुकं खोबरं असतं ना त्याची. आता इथे मी दूध घेतले, हे सगळं दूध मी टोपात टाकून कढईत चांगलं याला उकळून घेणार आहे मस्त असं खळखळून, आणि असं हलकंसं घट्ट करायचं आहे दूध मला गरम करून. हे बघा दुधाला उकळी आली अशी चांगली मस्त खळखळून. आणि आता याच्यात बघा मी साखर टाकणार आहे. साखर जसं तुम्हाला गोड लागेल तशी घ्या. हे बघा, आणि आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगली मिक्स करून घेऊ. हे बघा दूध एकदम असं कलर पण चेंज झालाय बघा हलकासा. साखर अशी विरघळून घेतली चांगली. आपल्याला दूध अजून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा एकदम मस्त असा कलर पण अलग झालाय दुधाचा. आता इथे एक चमचा मी मिल्क पावडर घेतली, हे पण याच्यात टाकून देऊ. आणि हे पण आपल्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त बर्फी अशी एकदम मलाईदार बर्फी लागते. आता हे पण चांगलं आपल्याला मिक्स करून या दुधाला अजून उकळी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, हे बघा दूध आपलं मिल्क पावडर टाकून पण असं मस्त असं हलकंसं घट्ट झालंय. अजून थोडंसं मला घट्ट करून घ्यायचं आहे. आणि मग याच्यात मी सुक्कं खिसलेलं खोबरं टाकणार आहे, म्हणजे खोबऱ्याचा बुरा असतो ना ते टाकायचं आहे मला. आता याला थोडं अजून शिजवून असं हलकं घट्ट करून घ्यायचं आहे बघा. हे बघा दूध असं मस्त असं घट्ट बंड्या झालंय बघा, एकदम असं मलाईदार. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे खोबऱ्याचा बुरा. इथं बघा मी असं कप भरून खोबऱ्याचा बुरा घेतला. आता हे टाकून चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुक्कं होस तर मिक्स करायचं आहे आपल्याला हे सगळं याच्यामध्ये टाकून. सतत याला आता चमच्याने आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा असं सुक्कं कोरडं होस तर आपल्याला हे हे करून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा चांगलं आपल्याला असं हळूहळू ते एकदम असं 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 शिजत जाईल तसं तसं कोरडं होत जाईल ते. आता याला आपल्याला चमच्याने सतत असं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा इथं आता चांगलं मी असं हलकंसं असं कोरडं करून घेतले. आता याच्यात टाकणार आहे बघा मी थोडंसं तूप टाकणार आहे, जास्त नाही, जसं खोबऱ्यामध्ये बी आपलं तेलच असतं म्हणा. आणि आता बघा श्रावण महिना चालू आहे, सगळीकडे अशा वेगवेगळ्या मिठाया बनतात मस्त मस्त. हे बघा आता हे तूप पण टाकून आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका परातीत मी तूप लावून घेतलंय, त्याच्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे बघा. हे बघा इथं परात घेतली, इथं परातले मी अर्धच असं तूप लावून घेतलंय बघा. आता याच्यामध्ये आपण हे टाकून आपल्याला काय जास्त असं फैलावायचं नाही, सगळीकडं असं आपण टाकून आता याला छोटंसं असं हे करून घेऊ. मस्त अशी बर्फी बनते. आणि असं हे करून घेऊ साईडनी. आणि बर्फी बघा आपणाला दोन या तीन तास असं ठेवून द्यायची सेट व्हायसाठी. हे बघा आता मी इथं सगळं असं काढून घेतलं बघा कढईमधून. आणि असं छोटंसं साईडला मी असं बर्फी जमायला घेतली आहे. हे बघा आणि याला आपणाला दोन नाही तर तीन तास ठेवायचे सेट व्हायला. मस्त सेट होईल बर्फी आता. हे बघा एक तास झालेत, मी आता लगेच कट करून घेणार आहे बघा. तुम्हाला वाटलं तर दोन या तीन तास ठेवा. आता याच्यावर टाकणार आहे मी थोडंसं असं चांदीचं वर्क लावणार आहे, फक्त जास्त नाही लावणार, असं थोडंसंच बघा असं थोडंसंच लावणार आहे. हे बघा आता मी कट करून घेते. हे बघा एकदम अशी मऊसूद बर्फी बनली आहे बघा.
आता इकडून पण जसं आपल्याला पाहिजे तसे पीस आणि इथून पण असं. हे बघा बर्फी मी कट करून घेतली बघा. आणि इथं बघा मी थोडंसं खोबरं घेतलं सुकं, त्याच्यामध्ये असा थोडासा कलर टाकलाय फूड कलर, आणि पिस्ता असे बारीक करून टाकलेत. आता हे पण याच्यावर लावूया. एकदम मस्त दिसते बघा बर्फी. तयार आहे आपली सुक्या नारळाची म्हणजे खोबऱ्याची बर्फी. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करत जावा.